जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातल्या पारस परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. पारस आणि आजूबाजूच्या पाच ते सहा गावांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. पारस गावातल्या नदीला पारस गावाला सध्या नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. लोकांचे शेती आणि संसारोपयोगी साहित्याचं प्रचंड नुकसान झालंय. ते साहित्य वाहून गेलेलं आहे. akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे akola आणि buldhana जिल्ह्याला जोडणाऱ्या बाळापूर शेगाव मार्गावरील जवळा गावाजवळ ओढ्याला आलेल्या पुरामुळे बाळापूर शेगाव वाहतूक पूर्णतः बंद झाली आहे. गेल्या एक तासापासून बाळापूर शेगाव महामार्ग ठप्प आहे. तर शेगाव अकोट मार्गावरील लोहार नजीक असलेल्या मन नदीला आलेल्या पुरामुळे वळण मार्ग पाण्याखाली गेल्यानं शेगाव अकोट मार्गावरची वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. बुलढाण्यातील लोणार तालुक्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक नदी आणि ओढे दुथडी भरून वाहत आहेत. पुराचं पाणी काही गावांमध्ये शिरलंय. लोणार तालुक्यातील हिरवड गावाला पुराच्या पाण्याचा वेढा पडला असून या गावाचा संपर्क तुटलेला आहे. बुलढाण्याच्या लोणार तालुक्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळतो. यामुळे तालुक्यातील टिटवी, कुंडफळ, बोरखेडी, गुंधा हे लघु प्रकल्प शंभर टक्के भरलेत. त्यामुळे प्रकल्पाखालील गावांना प्रशासनानं सावधानतेचा आणि सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नदी आणि ओढ्याकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचनाही प्रशासनानं स्थानिक प्रशासनासाठी जारी केल्या आहेत. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील कंझरा गावासह शेलूबाजार परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. या मुसळधार पावसामुळे शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. पिकांसह मातीही वाहून गेल्यानं शेतकऱ्यांवर पुन्हा अस्मानी संकट कोसळलंय. त्यासोबत कंझरा ते पिंपरी खुर्द गावांचा संपर्क तुटला असून रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत.
Mehkar Risod road,
वाशिमच्या पैनगंगा नदीला पूर आलाय. रिसोड मेहकर, करडा, गोभणी, सरपखेड, धोडप बुद्रुक मार्ग बंद झालेला आहे. तिन्ही मार्गावरची
Mehkar Risod road
नदीकाठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
पुलावर पाच सहा फूट पाणी आहे. मेहकर.
hingoli जिल्ह्यामध्ये रात्री मुसळधार पाऊस बरसला. या पावसामुळे बर्डा गावात शिवारात असलेल्या महादेव मंदिराला पुराच्या पाण्यानं वेढा दिलेला होता. त्यामुळे एका पुजाऱ्यासह तीन जण रात्रीपासून मंदिरात अडकले होते. आज सकाळी पूर ओसरल्यानंतर स्थानिक नागरिकांनी दोरीच्या साहाय्यानं तिघांनाही बाहेर काढलं. आता पूर हळूहळू ओसरू लागलाय.
hingoli जिल्ह्यामध्ये सर्वदूर रात्रीपासून जोरदार पाऊस पडतोय. जिल्ह्यातील कापडसिंगी, साखरा, बनबर्डा या गावांच्या शिवारामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. कापडसिंगी गावाच्या शिवारामध्ये या महामार्गावर पुलाचं काम सुरू आहे. त्यामुळे पर्यायी रस्ता पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. ओढ्यातील पुराचं पाणी रस्त्यावरून वाहत असल्यानं सेनगाव ते साखरा या महामार्गावरची वाहतूक बंद झाली आहे. त्यामुळे सतरा गावांचा संपर्क तुटलेला आहे. जालन्यातील परतूर तालुक्यातील अनेक गावात जोरदार पाऊस झाला असून परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. काल रात्रीपासून परतूरमधील अंगलगाव, शेलगाव, रघुपंत टाकळी या गावामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेताला अक्षरशः तलावाचं स्वरूप आलंय. तर अंकलगाव इथल्या कसुरा नदीला पूर आल्यानं पिकं पाण्याखाली गेली आहेत. parbhani जिल्ह्यातील विविध तालुक्यात काल मध्यरात्री जोरदार पाऊस झालेला आहे, ज्यामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. सेलू तालुक्यात अनेक नदी नाल्यांना पूर आलाय आणि त्यामुळे रस्ते बंद झालेत. सेलू वालूर रस्त्यावरील दुधना नदीच्या पुलावरून पुराचं पाणी जात असल्यानं या मार्गावरची वाहतूक सध्या ठप्प आहे. तर दुसरीकडे वालूर मोरेगाव रस्त्यावरील साळेगाव जवळच्या खडकी नाल्यालाही पूर आल्यानं हा रस्ता बंद झालाय. त्यामुळे या दोन्ही मार्गावरची वाहतूक बंद झाली असून पुराचं पाणी ओसरण्याची नागरिक वाट पाहत आहेत. सोमवारी रात्री सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे parbhani जिल्ह्यातील सोनपेठ व परिसरात पाणीच पाणी झाल्याचं चित्र आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचं पूर्ण आवार पाण्याखाली गेल्यानं काही व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. याच परिसरातील सखल भागात अनेक घरात पाणी शिरून संसारोपयोगी साहित्याचंही नुकसान झालंय. तर beed जिल्ह्यातील माजलगाव आणि परभणीच्या पाथरी तालुक्यात रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे गोदावरी वरील ढालेगाव बंधारा हा पूर्ण क्षमतेनं भरला असून दोन दरवाजांमधून गोदावरीमध्ये पाण्याचा विसर्ग होतोय. हदगाव बुद्रुक जिल्हा परिषद शाळेला पुराच्या पाण्याचा वेढा बसलाय. वेढले इंदिरानगर वस्तीतही पाणी शिरलेलं आहे.